आता चाललो आता कोथरूडला, कोथरूड डिपूला मनपाची बस धरणार आहे. चला, आळंदीत पोहोचलो. चला, आता मंदिरात दर्शन करू.
थांब.
इंद्रावणीत आलो, आता मंदिरात चाललो. तिकडून चल ना बाबा, तिकडून नाही जायचं. ठीक आहे, पायऱ्यात ना पुढून चल ना. पाणी काढता, पाणी ताण लागली जरा, बाटली काढते जरा, पाणी पिते जरा. हा. बघा का खाली पायरी का नीट चल आता. इथं इथं पाय काठी ठेव. जय महादेवा शंकर.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. इंद्राने तात्पाय धुवून आलो, आता दर्शनाला जायचं मंदिरात. मला हाताला धरू द्या.
आम्ही आतमध्ये आलो. आता मंदिरामध्ये दर्शन बंद झाले. आम्ही बाहेर पटांगणात बसलो. महादेवाच्या मंदिरापाशी इथे पूजा चालू आहे म्हणून आम्हाला काय जाऊ दिलं नाही. महादेवाच्या मंदिरापुढे बसलो आम्ही पूजाला.
आम्ही काय असं.
आम्हाला जेवढं बघता आलं आळंदीत तेवढं बघितलं आम्ही, तेवढे देव केले. तुम्ही कधी येता आळंदीत, आम्हाला कमेंट मध्ये दाखवा. तुम्हाला कसं वाटलं आळंदीत दर्शन सांगा.
इंद्रायणी काठी, आयणी काठी, देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची हो, ज्ञानेशाची इंद्रायणी काठी.